दोन कप besan घ्यायचं आहे आणि हे besan चाळून घ्यायचं आहे. याचा फुल व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळून जाईल. दोन कप बेसनसाठी दीड कप पाणी टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ, तीन चमचे साखर, त्याच्यामध्ये दोन हिरवी मिरची ठेचलेले, एक चमचा साईट्रिक ऍसिड, दोन चमचे तेल टाकायचं आहे आणि फेटून घ्यायचं आहे. चाळून घेतलेले बेसनमध्ये टाकून अशा प्रकारे एक दोन ते तीन मिनटं फेटायचं आहे. त्याच्यानंतर एक चमचा सोडा टाकून परत एखादा मिनटं फेटायचं आहे. ताटाला तेल लावून घेऊया आणि फेटून घेतलेलं हे बॅटर यामध्ये टाकून वाफवण्यासाठी कढईमध्ये पाणी ओतायचं आहे आणि त्याच्यामध्ये बॅटर ठेवून एक दहा मिनटं वाफवून घ्यायचं आहे. दहा मिनटानंतर ना थंड झाल्यावर अशा प्रकारे काप करून घ्यायचे. तर हे दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. याचं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. फोडणीसाठी तेल टाकायचं आहे, मोहरी, हिरवी मिरची तडतडली की त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी, साखर, मीठ टाकायचं आहे. एखादी उकळी आणू द्यायचं आहे, कोमट पाणी करून घ्यायचं आहे आणि हे फोडणी याच्यावर सोडायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.